नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, Solving Questions with Gauri Ma'am या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. सध्या आपण डॉक्टर होमी भाभा बालवैज्ञानिक स्पर्धा या परीक्षेच्या दुसऱ्या लेवलसाठी तयारी करतो. तुमच्याकडून चॅनलला खूप छान रिस्पॉन्स आहे, त्यासाठी तुमचे सगळ्यांचे खूप खूप आभार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तीन प्रयोग बघणार आहोत. पहिला जो प्रयोग आहे त्याच्यात विभाग अ मध्ये आपल्याला त्यांनी सांगितलंय PQR हे तीन नैसर्गिक धागे आहेत. प्रश्नपत्रिकेतील निरीक्षण तक्त्यात दिलेली सर्व शीर्षके उत्तरपत्रिकेतील तक्त्यात लिहा. सूचना दिल्या आहेत. स्तंभ ए मध्ये धाग्याचा मूळ स्रोत वनस्पती आहे की प्राणी आहे ते लिहायचे आपल्याला, आणि स्तंभ बी मध्ये धागा वनस्पतीच्या कोणत्या भागापासून किंवा प्राण्यांच्या कोणत्या भागापासून, अवस्थेपासून बनला आहे ते लिहायचे. तर असा निरीक्षण तक्ता आहे पहा, नमुना PQR. इथे आपल्याला मेनका पब्लिकेशनमध्ये त्यांनी लिहून दिले रेशीम, काथ्या आणि लोकर तिथे ठेवलेलं असेल म्हणून. तुम्ही ज्या परीक्षेला जाताय तिथे वेगळ्या पद्धतीचा प्रश्न असेल, फक्त PQR लिहिलेलं असेल, हे तुम्हाला ओळखायचं आहे. आणि त्याप्रमाणे धाग्याचा मूळ स्रोत रेशीम जे आहे ते प्राण्यापासून आपल्याला मिळतं, तुम्हाला माहिती आहे. वनस्पतीच्या कोणत्या भागापासून किंवा प्राण्याच्या कोणत्या भागापासून किंवा अवस्थेपासून बनलाय हा धागा, तर कोश ही अवस्था असते रेशीम किड्याची, त्याच्यातून आपल्याला रेशीम धागा मिळतो, त्यामुळे इथे आपण लिहिणार कोश. नंतर काथ्या, काथ्या हे आपल्याला वनस्पतीपासून मिळतं. काथ्या म्हणजे नारळाच्या फळाचा बाहेरचा जो भाग असतो, नारळाचं आपण वरचं जे काढून टाकतो त्याला काथ्या म्हणतात. तर याला आपण फळ किंवा फळाचा बाहेरील भाग असं लिहिणार. आणि तिसरं दिले ते लोकर आहे. लोकर प्राण्यापासून मिळते. त्वचेवरील केस, मेंढीच्या त्वचेवरचे केस जे असतात ते लोकर असतं, त्यामुळे याचं उत्तर येईल त्वचेवरील केस. येते लक्षात? याच प्रयोगाचा दुसरा भाग जो आहे त्याच्यात त्यांनी म्हणलंय EFGH ही चार प्राण्यांची चित्र दिली आहेत. प्रश्नपत्रिकेतील निरीक्षण तक्त्यात दिलेली सर्व शीर्षके उत्तरपत्रिकेतील तक्त्यात लिहा. प्राणी दिलाय, ई मध्ये कांगारू दिलाय आणि त्या प्राण्याच्या शेपटीचा एक उपयोग आपल्याला लिहायचा आहे. तर कांगारू जेव्हा उभं राहतं तेव्हा त्याला तिसरा पाय म्हणून शेपटीचा उपयोग होतो. माकड हा दुसरा प्राणी तिथं दिलेला आहे. तर माकडाच्या शेपटीचा उपयोग आहे शरीराचा समतोल राखणे, फांद्यांवरती लटकण्यासाठी पण माकडाला शेपटीचा उपयोग होतो.
त्यानंतर मासा, मासा शरीराचा समतोल राखणे, दिशा बदलणे याच्यासाठी माशाला शेपटीचा उपयोग होतो. विंचू, विंचाची शेपटी म्हणजे बेसिकली नांगी असते. विंचू नांगी मारतो तर ते स्वसंरक्षणासाठी दंश करणे त्याच्यासाठी नांगीचा तो उपयोग करतो. याशिवायही तुम्हाला शेपटीचे काही उपयोग माहिती असतील तर तुम्ही ते लिहू शकता इथे. तर अशा पद्धतीने शेपटीचा उपयोग इथे लिहायचा. ते गाणं माहिती आहे तुम्हाला, शेपटीवाल्या प्राण्यांची पूर्वी भरली सभा, पोपट होता सभापती मधोमध उभा. तेच गाणं आठवलं मला हा प्रश्न बघून. त्याच्यात पण त्यांनी उपयोगच सांगितले त्या गाण्यात. ऐकाल ते गाणं, ऐकलं नसेल तर मस्त गाणं. अजून एक प्रश्न दिलेला या प्रयोगामध्ये, तुटलेल्या शेपटीचे पुनरुज्जीवन करणाऱ्या दोन प्राण्यांची नावे लिहा. म्हणजे काही प्राण्यांचं जे शेपूट तुटली तर ती पुन्हा वाढते, शेपूट पुन्हा वाढते, तर प्राणी मरत नाही. तर तसे प्राणी आहेत सरडा, घरात असलेली पाल आणि रंग बदलणारा सरडा. तर दोन लिहायचे आहेत, इथले कुठलेही दोन तुम्ही लिहू शकता. याच्यानंतर आपण आणखीन एक प्रयोग बघूया. या प्रयोगामध्ये पहा आपल्याला उद्देश आहे शाकाहारी, मांसाहारी व रवंथ करणाऱ्या प्राण्यांच्या पचन संस्थेचा अभ्यास करणे. इथे तीन चित्र दिली आहेत, शाकाहारी प्राणी, मांसाहारी प्राणी आणि रवंथ करणारे प्राणी यांची पचन संस्था इथे दाखवली. तिन्ही प्राण्यांचे जठर दाखवलेत, तिन्ही प्राण्यांची लहान आतडं दाखवले, तिन्ही प्राण्यांमध्ये सिकम म्हणजे मोठ्या आतड्याच्या सुरुवातीची थैली कशी असते ते दाखवलंय आणि त्याच्या पुढे मोठं आतडं दाखवलंय. यावरून आपल्याला कृती काय करायला सांगितली आहे बघा. आकृतीत शाकाहारी, मांसाहारी व रवंथ करणाऱ्या प्राण्यांच्या पचन संस्थेची चित्र दाखवली आहेत, त्यांचं काळजीपूर्वक निरीक्षण करा. शाकाहारी, मांसाहारी व रवंथ करणाऱ्या प्राण्यांच्या लहान आतड्यांच्या लांबीचं निरीक्षण करून तक्त्यात नोंदवा, कमी का जास्त. शाकाहारी, मांसाहारी व रवंथ करणाऱ्या प्राण्यांच्या मोठ्या आतड्याच्या सुरुवातीच्या भागाच्या लांबीचे निरीक्षण करा व तक्त्यात नोंदवा, म्हणजे हे सिकमचं, ठीक आहे. आणि त्यानंतर शाकाहारी, मांसाहारी आणि रवंथ करणाऱ्या प्राण्यांच्या जठर या अवयवाचं निरीक्षण करा. जठरातील कप्प्यांची संख्या 1 आहे का एकापेक्षा जास्त आहे, जठराचा आकार कसा आहे याबद्दलचं निरीक्षण आपल्याला तक्त्यात नोंदवायचं.
असा तक्ता दिलेला आहे, निरीक्षण तक्ता. पहिलं लहान आतड्याची लांबी, लांबी कमी आहे का जास्त आहे? 3 याच्यामध्ये. शाकाहारी प्राण्यामध्ये कमी आहे, मांसाहारी प्राण्यामध्ये पण कमी आहे आणि रवंथ करणाऱ्या प्राण्यात मोठं आहे, ते म्हणजे जास्त लांबीचं आहे. दुसरं, मोठ्या आतड्याची लांबी जर आपण बघितली तिन्ही प्राण्यांमध्ये तर शाकाहारी प्राणी आणि मांसाहारी प्राणीमध्ये कमी आहे लांबी आणि रवंथ करणाऱ्या प्राण्यामध्ये जास्त आहे. इथे बघा हे गोल गोल करून दिसतंय आणि मग पुन्हा एवढं आहे, त्यामुळे ती जास्त लांबीचं आहे. जठरामध्ये मांसाहारी आणि शाकाहारी प्राण्यांमध्ये एकच कप्पा असतो, रवंथ करणाऱ्या प्राण्यांमध्ये 4 कप्पे असतात जठरात. तर इथे तसं काही नाही, एकापेक्षा जास्त एवढंच लिहिणं अपेक्षित आहे. आकार जठराचा शाकाहारी प्राण्यांमध्ये छोटा आहे, लहान आहे, मांसाहारीमध्ये मध्यम आहे आणि रवंथ करणाऱ्या प्राण्यांमध्ये मोठा आकार आहे. तर जेव्हा इथे कंसामध्ये आपल्याला पर्याय दिलेले असतात त्यापैकीच एक पर्याय वापरणं आवश्यक असतं. त्यामुळे आपण ते तिथे दिलेले कमी जास्त, लहान मध्यम मोठा, एक एकापेक्षा जास्त असे पर्याय इथे वापरले. आलं लक्षात? याच्यात अजून एक प्रश्न असा आहे की पुढील प्राण्यांपैकी रवंथ करणारा प्राणी कोणता? कुत्रा, हरिण, मांजर, ससा, डुक्कर. तर इथे उत्तर येईल हरिण. ठीक आहे. आणखीन एक प्रयोग बघूया. या प्रयोगामध्ये दिलेल्या नमुन्यांच्या वनस्पतींचा अभ्यास करणे. आपल्याला तिथे लसूण आणि कांदा दिलेला असणार आहे आणि असा निरीक्षण तक्ता दिलेला असणार आहे. त्याच्यामध्ये वनस्पतींचा अवयव हे जे लसूण आणि कांदा आपण खातो ते खोड असतं, मॉडिफाईड खोड असतं, म्हणजे सुधारित खोड असतं ते. पानांमधील शिराविन्यास दोन्हीमध्ये समांतर असतो. लांब लांब पानं असतात. तुम्ही लसणाची पात, कांद्याची पात बघितली असेल तर लक्षात येईल, दोन्हीचं एकसारखंच असतं, लांब लांब पानं असतात बघा. मुळांचा प्रकारही दोन्हीमध्ये तंतुमय मुळं असतात. इकडे मी या इमेजेस घेतल्यात इंटरनेटवरनं, इथे क्लिअरली दिसतंय तंतुमय मुळं असतात दोन्हीमध्ये. या इमेजेसचा ॲड्रेस, Source credit इथे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलंय. त्यानंतर बघा, अन्न साठा करणारा अवयव खोडच आहे. हे लसूण आणि कांदा हे खोड, म्हणजे याला आपण कंद म्हणतो बघा बहुतेक वेळा. निशिगंधाचं पण कंद असतं, कांद्याचं, लसणाचं कंद स्वरूपात असतात हे, ही सुधारित खोडच असतात.
पुनरुत्पादन करणारा अवयवमध्ये खोड आणि बिया दोन्हीमध्ये. तसं लसणाचं लसूणच लावतात, म्हणजे हेच लावतात, त्याने चांगलं प्रोडक्शन होतं. कांद्याच्या बाबतीमध्ये बिया लावतात, त्याने चांगलं प्रोडक्शन होतं. तर असं हे दोन प्रकारचे लसूण आणि कांद्याबद्दलची माहिती आपल्याला भरायची आहे. आणि कृतीत तेच दिलेलं होतं की वरील तक्त्यात दिल्याप्रमाणे तुमच्या उत्तरपत्रिकेतील निरीक्षण तक्त्यात शीर्षके नोंदवा आणि तुमच्या समोर दोन वनस्पतींचे भाग ठेवले, त्यांची माहिती वरील तक्त्यातील मुद्द्यांनुसार लिहा. निरीक्षण करणं आणि हे लिहिणं असं सगळं मिळून आपल्याला हा 6 मार्काचा प्रश्न. ठीक आहे, चालेल. तर मग आता इकडे हा व्हिडिओ कंप्लीट करते. आता आपण 3 प्रयोग डिस्कस केलेत, असेच अजून 2 दिवस आहेत आपल्याकडे. मी अजूनही व्हिडिओ अपलोड करेन, तुम्ही बघत राहा. तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत चॅनलबद्दल नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येत राहतील. चला, छान तयारी करा, पॉझिटिव्हली पेपर द्या, तुम्ही क्वालिफाय करणार आहात. टाटा.